नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दररोजच्या वापरातल्या ओढण्या आणि plastic बाटलींची एक कमालीची आयडिया बघणार आहोत, ज्यामुळे महिलांची कामं चुटकीसरशी होतील, वेळ भरपूर लागणार नाही, कमी वेळेत भरपूर कामं करायची असतील. तर आजच्या या सगळ्या tips आणि ट्रिक्स शेवटपर्यंत बघा. खूपच महत्त्वाच्या आणि उपयोगी अशा काही tips मी शेअर केलेल्या आहेत, ज्या किचन tips आहेत, रियूज आयडिया आहेत आणि काही tips अशा आहेत की ज्या तुम्हाला कधीच माहीत नसतील. चला मग पहिली टिप बघूया. तर ही पहिली टिप आपली सॉक्सच्या रिलेटेड आहे. जेव्हा आपल्या हातामध्ये बांगड्या घातलेल्या असतात किंवा एखादे अशा प्रकारचे एकदम टाईट असे गोट असतात जे पटकन बाहेर निघत नाही हातामधून, तेव्हा आपल्या हाताला देखील खूप जास्त इजा होण्याची शक्यता असते. जर आपण त्याला साबण लावून वगैरे काढायला गेलो तरीसुद्धा त्रास हा होतोच. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हातांना आपल्या काहीही त्रास होऊ नये म्हणून हातामध्ये सॉक्स घालायचा आहे आणि सॉक्स बांगडीच्या आतून मागे काढायचा, नंतर तो पलटी करून असा बाहेर काढायचा आहे. जसं तुम्ही आत्ता बघितलं व्हिडिओमध्ये, सेम त्या पद्धतीने प्रोसेस करा, जेणेकरून हातामधली बांगडी अगदी सहज बाहेर निघते आणि सॉक्स आतमध्ये असल्यामुळे हाताला कोणतीच इजा होत नाही किंवा बांगडी जी आहे ती हाताला घासत नाही आणि आपोआप ती बाहेर येते अगदी सहजच. तर बांगडी काढण्यासाठी हातामधून तुम्ही ही प्रोसेस वापरू शकता. अगदी सोप्या पद्धतीने या सॉक्सचा वापर करता येतो आणि या सॉक्सच्या जागी तुम्हाला एक plastic बॅग देखील वापरता येते, पण plastic बॅगपेक्षा सॉक्स जास्त मला सोयीस्कर वाटतो, त्यामुळे मी ही टीप नक्कीच फॉलो करते. तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा या टिप्सला उपयोगात आणू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे दुधावरची साय. जेव्हा आपण दूध वगैरे कपामध्ये ओतून घेतो तेव्हा साय पटकन पुढे येते, तर एखादा चमचा घ्यायचा स्टीलचा आणि त्या स्टीलच्या चमच्याने साय जी आहे ती तशीच जिथे आहे तिथेच पातेल्यामध्ये धरायची आहे आणि चमचा लावला की साय अजिबात पुढे येणार नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही दूध गाळून घेतलं तर तुम्हाला खूप जास्त वेळ लागणार नाही आणि चाळणी किंवा गाळणी वापरायची पण गरज लागणार नाही. तर या पद्धतीने नक्कीच दूधसुद्धा तुम्ही ओतून बघा. आता बोर्नविटा जो असतो तो सुद्धा आपण घेताना त्यामध्ये प्रत्येक वेळी वेगळा चमचा घालण्यापेक्षा तो एक छोटासा plastic चा चमचा त्यामध्ये ऑलरेडी ठेवून द्यायचा, जेणेकरून दररोज आपल्याला तो वापरता येतो. पुढची टीप म्हणजे जर तुमच्या बोर्नविटामध्ये बारीक असे तुकडे असतील तर दूध जे आहे ते थोडंसं कोमट असू द्या आणि त्या कोमट दुधामध्ये तुम्ही हा बोर्नविटा टाका, तो पटकन विरघळला जातो आणि खरं तर थोडीशी जरी हवा लागली तरी बोर्नविटा लगेचच एका जागी जमा होतो किंवा घट्ट होतो, त्याचे खडे झाल्यासारखे होतात. तर त्यामुळेच त्याला जास्त हवा लागणार नाही की याची मात्र काळजी घ्या. पटकन घेतला की पटकन झाकण लावून ठेवून द्यायचा. त्यानंतरची पुढची आपली टीप आहे चमचा जो आहे तो नक्कीच गरम करायचा अशा पद्धतीने आणि गरम केलेल्या चमच्यामुळे भरपूर आपल्याला पुढची कामं करता येणार आहेत. तुम्हाला या चमच्यामुळे दररोज जेवताना सुद्धा खूप जास्त फायदा होईल. हा चमचा आहे तो अगदी कसा गरम करायचा, तर यावरती कोणती भाजी असेल किंवा यावरती कोणतीही वस्तू ठेवलेली असेल दूध वगैरे तापवायला, त्यावेळीच आपल्याला हे गरम करून घ्यायचे, म्हणजे यासाठी वेगळा गॅस वेस्ट जात नाही. तर इथे बघू शकता हे काम दुसरं चालू असतानाच मला इथे तूप लागणार होतं आणि हे तूप थंडीच्या दिवसामध्ये असं जमलेलं असतं एका ठिकाणी आणि याला मेल्ट करायचं म्हटलं की दुसऱ्या डब्यात काढायचं, मग ते परत गरम करायचं. तर ते तसं न करता एक चमच्याभरच तूप हवं असेल तर चमचाच गरम करायचा आणि तो चमचा या डब्यामध्ये असा घालून त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं तूप घ्यायचं. तर एक चमच्याभर तूप घेतलं तरी चमच्याच्या उष्णतेमुळे तूप लगेच मेल्ट होतं आणि आपल्याला हवं तसं मेल्ट झालेलं तूपसुद्धा घेता येतं. जर आपल्याकडे ऐनवेळी तूप बाहेर काढलेलं नसेल एखाद्या डब्यात आणि ते गरम केलेलं नसेल तर एक चमच्याभर तुपासाठी कशाला खूप जास्त वेळ घालवायचा, म्हणून ही trick नक्कीच तुम्हाला सुद्धा उपयोगात येऊ शकते. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या, पुढच्या tips पाहायला विसरू नका. पुढची टिप आपली अशी आहे की जेव्हा आपण बदामाचं वगैरे दूध अशा पद्धतीने शिजवतो तेव्हा काय करायचं की ते जर वारंवार असं उतू जात असेल किंवा वरती येत असेल तर त्यासाठी आडवा एक चमचा ठेवायचा तिरपा त्यामध्ये, आणि तिरपा चमचा ठेवलेला असल्यामुळे हे दूध अजिबात वरती जात नाही, तिथेच साईडला थोडंसं उकळलं जातं, पण हे दूध जे आहे ते उतू जाऊन आपला गॅस खराब होत नाही. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपण जेव्हा सकाळच्या घाईमध्ये पोहे भिजवतो तेव्हा पोहे भिजवताना काही नकळत आपल्याकडून काही चुका होऊ नये यासाठी आपल्याला ही टीप नक्की फॉलो करता येईल. घरात जर तुमच्याकडे तुटलेल्या जाळ्या असतील ना, म्हणजेच बघा चाळण्या असतात आणि आजकाल या चाळण्यांमध्ये अशा प्रकारच्या ह्या ज्या जाळ्या आहेत त्या प्लेटमध्ये वेगवेगळ्या येतात, म्हणजेच तुम्हाला जर जी हवी ती टाकण्यासाठी ही जाळी येते, पण कालांतराने ही जाळी वापरात जास्त आल्यामुळे मग खराबसुद्धा होते. तर ही अशा पद्धतीने साईडने खराब झालेली जाळी आहे, निसटलेली आहे, त्याचा वापर मी पोह्यांमधलं पाणी काढण्यासाठी याचा वापर मी केलेला आहे, कारण या प्लेटमुळे एकही पोहा आपला पाण्यामध्ये जात नाही किंवा पोहे आपले वाया जात नाही यातलं पाणी काढत असताना. त्यामुळे ही टीप नक्कीच उपयोगात आणण्यासारखी आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा जाळ्या खराब झाल्या असतील एखाद्या गाळणीच्या, म्हणजेच अशा प्रकारच्या चाळणीच्या, तर तुम्ही सुद्धा त्या फेकून न देता किंवा त्याचा वापर न करता तशाच ठेवल्या असतील तर त्या बाहेर काढा आणि त्याचा वापर नक्कीच या पद्धतीने करू शकता तुम्ही सुद्धा. पुढची टीप आपली अशी आहे की घरामध्ये plastic बाटल्या ह्या नेहमीच पडलेल्या असतात, पण आपण जेव्हा देवाला वगैरे जातो तेव्हा आपण एखादी बाटली जी आहे ती सोबत ठेवणं खूप गरजेचं असतं, कारण आपल्याकडे असतात बारीक सारीक अशा खूप साऱ्या वस्तू ज्या देवाच्या पूजेमध्ये वापरल्या जातात आणि या पूजेमध्ये असलेल्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण पर्समध्ये रिकाम्याच टाकल्या किंवा एखाद्या पिशवीमध्ये रिकाम्याच टाकल्या तर त्या आपल्याला पटकन मिळत नाहीत आणि मग कुठल्या जरी मंदिरात आपण गेलो तरी तिथं जास्त वेळ नसतो आपल्याकडे आणि आपल्याला जर त्या एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवायच्या असतील आणि हवी ती वस्तू वेळेत आपल्याला हवी असेल तर या पद्धतीने बाटली एखादी कापून ठेवायची आणि या बाटलीचा वापर बाहेरगावी किंवा कुठल्याही देवाला किंवा मंदिरात जाताना आपण करू शकतो, जेणेकरून सगळ्या वस्तू एकत्र मिळतात आपल्याला आणि त्या वस्तू कशा ठेवायच्या ते पण सांगते तुम्हाला. आणि या पद्धतीने आपण ही बाटली आहे ती कापून घेतलेली आहे. एक उभा कट मारायचा, नंतर आडवी थोडीशी कापायची आहे 2-2 इंच एवढी. तर वरतून सुद्धा अर्धी कापली आणि खाली सुद्धा अर्धी कापलेली आहे. पण बाटलीचा कुठलाही भाग मी असा वेगळा केलेला नाहीये, फक्त याला कट अशा पद्धतीने केलेला आहे तीन बाजूंनी. तर यामध्ये मी जुना सॉक्स यामध्ये टाकला आणि याला पुसून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कुठल्याही कापडाने तुम्ही याला पुसून घ्या, कोरडी करून घ्या बाटली, जेणेकरून यामध्ये टाकणाऱ्या ज्या वस्तू असतील ना, आपण ज्या वस्तू यामध्ये टाकणार आहोत त्या, तर त्या खराब होणार नाहीत, म्हणजेच आपल्या वस्तू व्यवस्थित राहतील. यासाठी बाटली स्वच्छ आणि कोरडी करून ठेवायची, जेणेकरून या बाटलीमध्ये टाकलेल्या वस्तू एका जागी व्यवस्थित राहतात, ओल्या होत नाहीत. आता यामध्ये मी एक जपमाळ पण टाकून दाखवते, किती वस्तू यामध्ये बसू शकतात ते दाखवते तुम्हाला. ज्या वस्तू आपण पूजेच्या वेळी ऐनवेळी काढायला गेलो आणि मिळाल्या नाहीत तर आपल्याला सुद्धा खूप जास्त घाई होते. त्यामुळे मग या बाटलीचा वापर जर केला तर एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू राहतात. फुलवाती वेगळ्या आणि तेल वेगळं नेण्यापेक्षा अशा पद्धतीने एखादा एअरटाईट डबा असेल छोटासा, तर हा डबा जो आहे त्यामध्ये आपण फुलवाती आणि तेल एकत्रच ठेवलं तर मग आपल्याला आयत्या वेळी ती वात काढून घेता येते आणि आपल्याला मंदिरामध्ये जर लावायची असेल तर ती लावता येते. त्यामुळे या प्रकारचा छोटासा डबा असेल तर तुम्ही सुद्धा तो नक्की घेऊन जा. तर हा डबा या बाटलीमध्ये बसत नव्हता म्हणून मी साईडला ठेवला, पण बाटली माझी छोटी आहे म्हणूनच यामध्ये बसला नाही. मोठी बाटली असेल तर तुमच्याकडे हा डबा नक्की बसेल किंवा छोटासा डबा घेतला तरी चालेल. हा डबा थोडासा मोठाच झालेला आहे. यामध्ये मी गंध ठेवलेला आहे, अष्टगंध, त्यानंतर विभूती, त्यासोबतच इथे कापूर ठेवला आणि नंतर प्रसादाचं पण ठेवलेलं आहे, माळ ठेवली जपमाळ यामध्ये. तर मी या सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर पुन्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे काडीपेटी. तर ही काडीपेटी बाहेर जर राहिली तर ती नक्कीच खराब होते किंवा मग ओली तरी होते कशाने. त्याच्यापेक्षा मग या बाटलीमध्येच ही काडीपेटी ठेवली तर आपण काय करू शकतो की ही काडीपेटी खराब होऊ नये म्हणून सुरक्षित घेऊन जाऊ शकतो आणि याला वापस आणू शकतो. तर यामध्ये जर अगरबत्त्याही तुम्ही ठेवल्या तरी त्या खराब होणार नाही, एकदम स्ट्रेट राहतील, व्यवस्थित तुटणार नाहीत. आणि पिशवीमध्ये या सगळ्या वस्तू घेऊन जाताना काही वस्तू खराबसुद्धा होऊ शकतात, त्यामुळे मग तुम्ही या plastic बाटलीचा वापर करून एकदा नक्की बघा, जेणेकरून सगळी कामं सोपी होतील, महिलांची सगळी टेन्शन दूर होतील. नक्कीच तुम्हाला या छोट्याशा tips चा आपण खूप जास्त उपयोग होणार आहे असं मला वाटलं. नक्कीच तुम्हाला टीप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता सगळेजण आजकाल ड्रेस वापरतात, त्यामुळे ओढण्या तर सगळ्यांकडे असतात आणि कपाटामध्ये जर कपड्यांमध्ये या गुंतल्या किंवा वेळेत नाही सापडल्या तर आपल्या सगळ्यांनाच त्या वेळ शोधण्यामध्ये भरपूर वेळ जातो ओढण्या, आणि तिथेच ड्रेसमध्ये असतात किंवा आजूबाजूला तिथेच कुठेतरी असते ओढणी किंवा स्टॉल आपला, पण आपल्याला ते वेळेत नाही सापडल्या की मग आपला वेळ जास्त गेल्यामुळे आपल्याला तिथे वेळेचं नुकसान होतंच. त्यामुळे एक सोपी अशी trick मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती नक्की बघा. जर आपल्या या ओढण्या सगळ्या एकत्र आपल्याला ठेवायच्या असतील तर एक छोटंसं काम करायचं आहे, ती म्हणजे अशा प्रकारे एक हँगर घ्यायचं आहे आणि त्या हँगरवरती या ओढण्या आहेत त्या अशा पद्धतीने थोड्याशा बांधून ठेवायच्या आहेत. तर अशा बांधून ठेवल्यामुळे आपला एक प्रश्न सॉल्व्ह होणार आहे, एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, तो म्हणजे आपल्या ओढण्या आपल्याला वेळेत मिळतात. आणि ह्या हँगरवरती आपण कोणतीही ओढणी असेल तर यावरती अशा पद्धतीने लावून ठेवलेली असेल तर आपल्याला ती माहीत असते की ओढणी याच ठिकाणी आहे. आणि हा टूल तुम्ही बनवून ठेवला ना तर तुमच्या बरोबर लक्षात येईल की आपल्याला आपली ओढणी इथेच मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला खूप जास्त वेळ घालवायची गरज नाही, कमी वेळामध्ये भरपूर कामं आपण करू शकतो. आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या tips वापरल्या तर महिलांची सगळी कामं अगदी सोपी होतील आणि सगळ्या कामांना जो काही वेळ लागणार आहे तो सुद्धा अर्धा होईल. बघू शकता या पद्धतीने सगळ्या ओढण्या मी इथे लावून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. ओढणीची ही जी पटकन सुटणारी गाठ आहे तर ती सुद्धा व्यवस्थित बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी ही गाठ बांधलेली आहे आणि ही ओढणी आहे ती पटकन काढायला यामुळे सोपी जाणार आहे. बघू शकता डायरेक्ट हँगरवर ओढणी टाकली तर ती पटकन कुठून तरी खाली येईल आणि आपलं काम देखील वाढेल. म्हणून अशा पद्धतीने एक सोपी आणि साधीशी यावरती गाठ बांधायची आहे. अगदी दुहेरी ओढणी करायची आणि जी काही डबल फोल्ड असेल ती वरती असली पाहिजे आणि जे दोन फोल्डचे दोन टोकं आहेत ते आपल्याला त्या ओढणीच्या बॅक साईडने घेऊन असे फ्रंट साईडला घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीची गाठ तयार होते. जसं मी तुम्हाला अगदी स्लोमध्ये दाखवलेलं आहे की मी ही ओढणी यावरती कशी बांधलेली आहे ते सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ओढण्या अशा पद्धतीने हँग करू शकता. एका हँगरवर 10 ते 15 ओढण्या देखील बसू शकतात, पण इथे मी थोड्याशाच मला होत्या ठेवायच्या म्हणून मी अगदी 4-5 ओढण्या तुम्हाला इथे बांधून दाखवलेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या ओढण्या ठेवता येतील. हँगर अगदी कुठेही बसू शकेल. कपाटामध्ये तुम्हाला जिथे तुम्ही अडकवून ठेवाल तिथे सुद्धा तुम्हाला हे अडकवता येईल किंवा जिथे बाहेर कपाटाच्या अडकवायचं असेल तर तुम्हाला तिथेही हे अडकवता येईल. तर तुम्ही कुठेही या हँगरला अडकवून ठेवा जिथे तुम्हाला इझिली या ओढण्या मिळतील आणि त्या पद्धतीने कपाटात देखील याला अरेंज करू शकता. पण एकाच ठिकाणी एवढ्या सगळ्या ओढण्या ठेवल्यामुळे अस्ताव्यस्त पसारा होत नाही, वेळेत सगळ्या गोष्टी सापडतात आणि कुठेही जायचं असेल तर शोधाशोध करावी लागत नाही. जर महिलांची ही सगळी कामं सोपी झाली तर नक्कीच सगळी कामं वेळेत होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.